पाहुयात आजच्या ठळक बातम्या. नगर जिल्ह्यात कांद्याला 2800 रुपयांपर्यंत दर. कृषी आयुक्त गेडाम यांची निविष्ठा गैरव्यवहाराला विरोध केल्यामुळे बदली घडवून आणल्याची चर्चा. बनावट पावती पुस्तिकाद्वारे होतोय लाखो रुपयांची लूट. पुणे बाजार समितीत एकाच पावतीवर दोन वसुल्या. खडकवासला कालव्याच्या पाण्यासाठी महामार्ग रोखला. खानदेशातील केळींसमोर अन्य राज्यांची दर स्पर्धा. लोकसभा निवडणुकीचे आज अंतिम टप्प्यातील मतदान. 8 राज्ये केंद्रशासित प्रदेशातील 57 मतदारसंघात लढत. मान्सून मंगळवारी तळकोकणात. महाराष्ट्रात यंदा लवकर आनंदसरी. अंतिम टप्प्यातही हापूसला प्रतिडझन 450 रुपये दर. कॅनिंगच्या दरात 42 वरून 35 रुपयांपर्यंत घट. कापसाची 1.70 कोटी पाकिटे उपलब्ध. ठराविक बियाण्यांचा आग्रह नको, कृषी विभागाचे आवाहन. कोकणात उष्ण दमट हवामानाचा इशारा. मान्सूनचे वेध. पूर्वमोसमी पावसाला होतोय पोषक हवामान. गाईच्या दूध दरात पुन्हा 2 रुपयात घट. उन्हामुळे पुरवठा घटूनही दर मिळेना. शेतकऱ्यांना दररोज कोट्यवधींचा फटका. वनसेवा स्थापत्य अभियांत्रिकीची परीक्षा 21 जुलैला. नारायणगावात कोथिंबीर मेथीला चांगला भाव. 5 दिवसात 2.5 कोटींची उलाढाल. पीक नुकसानीच्या 25 टक्क्यांहून अधिक क्षेत्राच्या पूर्वसूचना आल्यास विमा परतावा नाही. केंद्र सरकारने परिपत्रक रद्द न केल्यास आंदोलनाचा इशारा. खते, बियाणे विक्रेत्यांवर 14 भरारी पथकांचा वॉच. खरीप हंगाम कृत्रिम टंचाई करणाऱ्यांवर होणार कारवाई. लालसगावात शेतकऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडले.